पिंपरी चिंचवड शहरात माजी नगरसेविका अनुराधाताई गोरखे यांचा वाढदिवस विविध शैक्षणिक व सामाजिक उपक्रमातून साजरा करण्यात आला.
सर्वांना जय लहुजी. पिंपरी चिंचवड शहराच्या माजी नगरसेविका सन्माननीय अनुराधाताई गोरखे, त्याचप्रमाणे नुकतीच विधान परिषदेवरती ज्यांची निवड झाली ते आपल्या सर्वांचे लाडके नेते अमितजी गोरखे सर यांच्या मातोश्री यांचा आज वाढदिवस. खरं म्हणजे समाजाला एक अभिमानाची गोष्ट आहे. अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्यांनी दिवस काढून मुलांना शिक्षण दिलं. शिक्षण दि देत असताना त्यांनी अनेक संकटांना सामोरं गेल्या. ते सामोरे जात असताना त्यांनी समाजासाठी एक अमित गोरखेसारखा एक युवक आपल्या समाजापुढे एक शिक्षणाची कास धरणारा युवक असा निर्माण केला आणि आज पाहता पाहता त्याची भारतीय जनता पक्षाच्या वतीने विधान परिषदेवरती निवड झाली. समाजाला त्याचा एक अभिमान आहे. मी अनुराधाताई यांना वाढदिवसाच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांनी समाजाची अशीच सेवा करावी. गोरगरीब, शोषित व वंचित जो समाज आपला आहे त्यांना सातत्याने त्या मदत करत आलेल्याच आहेत. यापुढेही त्यांनी अशीच मदत करावी आणि त्यांना मी त्यांच्या भावी आयुष्यासाठी त्यांना दीर्घायुष्य लाभो अशी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो.
आपल्या महापालिकेच्या नगरसेविका आणि नवनिर्वाचित आमदार अमितजी गोरखे यांच्या मातोश्री अनुराधाताई गोरखे यांचा वाढदिवस खूप कष्टाने मुलांना शिकवत, घर सांभाळत सांभाळत प्रतिकूल प्रतिकूल परिस्थितीमध्ये राहून त्यांनी कुटुंब घडवलं, हे याचा आम्ही पहिल्यापासूनचा साक्षीदार आहे. कारण अमित गोरखेंचे वडील हे माझे चांगले मित्र, त्यामुळं माझा संबंध घरापासून येत होता. आम्ही लहानपणी आम्हाला घरात गेल्यानंतर चहा आणून द्यायचा, पाणी आणून द्यायचा. अगदी म्हणजे त्याचा हसरा चेहरा तो आज नेमकाच सर्व समाजासाठी एक पर्वणी ठरलेला आहे. त्यांनी शिडी गाठत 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 विधान परिषदेवर आमदार म्हणून कुठल्याही पद्धतीचा कुणीही विरोध न करता अशा पद्धतीनं त्यांची निवड झाली. इतर वेळी आपण पाहतो विधान परिषदेला म्हटल्यानंतर कॉम्पिटिशन असतं, चढाओढ असते, परंतु मातंग समाजामध्ये युवक शिकलेला, अनुभवी, एक चांगल्या पद्धतीचं नॉलेजचं इन्स्टिट्यूट कॉलेज चालवणारा असा हा उमदा तरुण समाजाला लाभलेला आहे. खरीच निवड भाज भारतीय जनता पार्टीने त्यांची केली, त्याबद्दल मी भारतीय जनता पार्टीचं मातंग समाजाच्या वतीनं मनापासून त्यांना मी शुभेच्छा, अभिनंदन त्यांचं करतो. आणि त्यांच्या ज्या मातोश्री आहेत अनुराधाताई गोरखे, आज यांचा वाढदिवस आहे, यांच्यावर बोललं पाहिजे, परंतु बोलत बोलत राहवलं नाही, कारण नुकतीच आमदारपदी निवड झाल्यानंतर आम्हाला आमचा जवळचा माणूस झाला म्हणून आनंद होतो आहे, परंतु तो घडला तो त्यांच्या मातोश्रीकडून घडला. त्यांच्या मातोश्री नगरपालिकेमध्ये नगरसेविका आहेत. समाजामध्ये काम करत असताना त्यांनी एका प्रभागाचा विचार न करता समाजातल्या प्रश्नावर नेहमी आवाज उठवलेला आहे. कारण शहरामध्ये नगरसेविका म्हणून त्यांची ख्याती आहे, अनुभव म्हणून त्या अनुभवाने काम करतायत. मग लहूजींचा पुतळा असो, अण्णाभाऊ साठेचा पुतळा असो, जयंती महोत्सव समितीचं कामकाज असो किंवा प्रभागामधली कामं असो किंवा सामाजिक अजून शहर लेवलचं कुठल्याही पद्धतीचं समाजाचं काम असो, चांगल्या पद्धतीने त्या हातल हाताळतात. सतत हसतमुख अशा अनुराधाताई गोरखे यांचा आज वाढदिवस आहे. त्यांना मी आडागळे परिवाराच्या वतीनं, आमच्या महाराष्ट्र मजूर पक्षाच्या वतीनं, मातंग समाजाच्या वतीनं मी त्यांना मनापासून हार्दिक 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 शुभेच्छा देतो. त्यांचं आयुष्य उदंड राहो, त्यांचं तब्येत अगदी समाजासाठी काम करण्यासाठी ठणठणीत राहो, अशा पद्धतीच्या शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी मी थांबतो. जय लहुजी.
Majha India news, Pimpri Chinchwad, Pune.